या सहकारी सूतगिरणीचं मतदान आज या मतदान केंद्रावरती होतं. ही मतदान प्रक्रिया चालू असताना यातील काही मतदार मयत असताना त्या मतदारांचं, मयत व्यक्तींचं बोगस आधार कार्ड काढून काही नागरिकांनी त्याचं मतदान केलेलं आहे आणि ते इथल्या काही लोकांनी बोगस मतदान करत असताना पकडून दिलेली व्यक्ती आत्तासुद्धा मतदान केंद्रामध्ये उपस्थित आहेत. देशाच्या लोकशाहीला हा सर्वात मोठा धोका आहे, जे की आधार कार्ड सारखी युनिक आयडेंटिटी ही सुद्धा बोगस केली जाते आणि बोगस तयार करून या कारणाने या निवडणुकीवरती बोगस मतदान झालेलं आहे. तर आमची सर्वांची निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आणि पोलीस यंत्रणेंना आमची नम्रतेची विनंती आहे की जी व्यक्ती सापडलेली आहे त्या व्यक्तीला सखोल चौकशी त्या व्यक्तीकडून करून घेणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला बोगस आधार कार्ड कुणी काढून दिलं आणि बोगस मतदान करण्यासाठी कुणी प्रवृत्त केलं ही सर्व माहिती घेऊन संबंधित व्यक्तीवरती गुन्हा दाखल करणं ही काळाची गरज आहे. नाहीतर आपली लोकशाही धोक्यात आहे, एवढीच नम्रतेची विनंती करतो.
बोगस टोळीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. या बोगस टोळीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
तुम्ही सर्वांनी दिवसभर या ठिकाणी उपस्थित राहून.